नमस्कार, माझे नाव इंगळे श्रावणी देवीदास. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही ते शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. टिळक होते जहाल, सोसविना लोकांचे हाल. टिळक होते जहाल, सोसविना लोकांचे हाल. जाळला ब्रिटिशांचा माल, उधळला गुलाल स्वातंत्र्यात, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे एक स्वातंत्र्य सैनिक, पत्रकार, शिक्षक आणि लेखक होते. यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात मोलाचे योगदान दिले. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही त्यांची प्रसिद्ध घोषणा होती आहे. ही त्यांची प्रसिद्ध घोषणा आहे. 1893मध्ये त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती सुरू केली, ज्यामुळे लोकांमध्ये राष्ट्रत्वाची भावना वाढीस लागली. ज्या उत्सवाद्वारे विविध प्रादेशिक आणि सामाजिक पार्श्वभूमीवर असलेल्या लोकांना एकत्रित आणण्यात त्यांना यश आले. टिळकांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि न्यू इंग्लिश व फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली. गीता रहस्य आणि ओरागन यांसारख्या त्यांच्या महत्त्वपूर्ण विचारांनी नवी दिशा दिली. टिळकांनी भारतीयांना राजकीय हक्कांसाठी जागृत केले. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य हेच त्यांचे होते. त्यांनी केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांद्वारे ब्रिटिश सरकारविरुद्ध आवाज उठवला. टिळकांनी गरम विचारसरणीचा प्रसार केला. जहाल आणि मवाळ अशा दोन विभागण्या केलेल्या काँग्रेसमध्ये त्यांनी जहाल या विचारसरणीचे प्रतिनिधित्व केले. स्वराज्य हाच त्यांचा प्रमुख ध्येय होते. टिळकांनी भारतीय जनतेला स्वातंत्र्य दिली आणि स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होण्यास प्रेरित केले. लोकमान्य टिळक यांना भारताच्या असंतोषाचे जनक म्हणूनही ओळखले जाते. धन्यवाद.